श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीच्या राष्ट्रीय खेळाडूंचा जिल्हा क्रीडा पुरस्कारानं सन्मान. महाराष्ट्र शासन, प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत दिला जाणारा पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कार यावर्षी अकॅडमीच्या राष्ट्रीय उशू खेळाडू तेजस्विनी विजय पाटील व सोनाली जाधव यांना सांगली जिल्हा पालकमंत्री माननीय श्री चंद्रकांत दादा पाटील, विद्यमान खासदार विशाल पाटील, शिक्षणाधिकारी श्री मोहन गायकवाड सर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, फेटा, प्रमाणपत्र, चषक व रोख रक्कम देऊन गौरवण्यात आला. आजपर्यंत श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीच्या नऊ खेळाडूंना जिल्हा क्रीडा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. दोन हजार बावीस साली एकाच वेळी तीन पुरस्कार मिळवून हॅट्रिक साधणारे पहिलेच गुरुकुल व सलग चार वर्षात नऊ पुरस्कार मिळवून सांगली जिल्ह्यातील क्रीडा क्षेत्राचं लक्ष वेधून घेणारे एकमेव श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी म्हणून आज महाराष्ट्रभर नावलौकिक होतोय. श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी हे पूर्णपणे निवासी कला क्रीडा संकुल असून शालेय व पाच टक्के आरक्षित क्रीडा स्पर्धांना प्राधान्य देऊन त्यांच्यातील सुप्त कला क्रीडा गुणांचा विकास साधून त्यांना राष्ट्रीय पातळीवर व्यासपीठ मिळवून देऊन त्यांच्या करिअरसाठी मार्गदर्शन करणारे सांगली जिल्ह्यातील पहिली स्पोर्ट्स अकॅडमी म्हणून परिचित आहे. आजवर केलेल्या क्रीडा कामगिरीचं फलस्वरूप असं की प्राथमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद सांगली यांच्यामार्फत दिला जाणारा पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील जिल्हा क्रीडा पुरस्कारानं नऊ खेळाडूंना सांगली जिल्हा परिषदेचे माजी मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय श्री जितेंद्र डुडी, शिक्षण अधिकारी माननीय श्री मोहन गायकवाड, माननीय श्री विशाल नरवाडी, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ प्राजक्ताताई कोरे, सौ आशाताई पाटील, सभापती प्राथमिक शिक्षण विभाग व आरोग्य समिती जिल्हा परिषद सांगली, क्रीडा अधिकारी माननीय श्री माणिक वाघमारे, क्रीडा मार्गदर्शक प्रशांत पवार या मान्यवरांच्या शुभ हस्ते सर्व खेळाडूंना गौरवण्यात आलंय. विशेष प्रतिनिधी, मिरज, सांगली.